बघा आपला डोसा एकदम मस्तपैकी तयार झालेला आहे. भाजी सुद्धा उपवासाची आणि चटणी सुद्धा उपवासाची. उपवासाच्या दिवशी इतकी पंचायत होते की नेमकं आज काय बनवावं, कारण का आपण तेच तेच फराळ खाऊन नेहमीच बोर झालेला असतो. काहीतरी वेगळा फराळ असला ना की घरची मंडळी सुद्धा तेवढीच खुश होतात. तर तुम्ही इथे पाहू शकता खूपच साध्या सोप्या पद्धतीने आपण इथे मेदूवडे तयार केलेले आहेत आणि हो, हे उपवासाचे मेदूवडे आहेत आणि आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad.
Upvasacha Dosa.
तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य येते.
इथे मी उकडलेली बटाटी घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे वरीचे तांदूळ घेतलेले आहेत, बारीक साबुदाणा घेतलेला आहे आणि इथे मी बारीक चिरलेली हिरवी मिरची घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे चटणीसाठी मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्त्याची पानं, ओलं खोबरं घेतलेलं आहे, भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, जिरं, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि हे चवीनुसार मीठ.
तुम्हाला या सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, हे वरीचे तांदूळ आणि साबुदाणा आहे ना ते दोन तास आपल्याला पाण्यामध्ये भिजून घ्यायचे आहेत. तर इथे मी दोन तास अगोदरच भिजून घेतलेले आहेत वरीचे तांदूळ आणि साबुदाणा. आता साबुदाणा कसा भिजत घालायचा ते सुद्धा सांगते. आपल्याला काय करायचं आहे, साबुदाण्याच्या वर आपल्याला अर्धा इंचच पाणी ठेवायचं आहे. तर अर्धा इंच पाणी ठेवल्याच्या नंतर तर हा बघा असा साबुदाणा भिजला जातो.
हो, एकदम सुटसुटीत तयार झालाय ना.
हो,
तर आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे,
आता त्यानंतर आपल्याला वरीचे तांदूळ आणि साबुदाणा आहे ना ते एकदम बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. साबुदाणा वेगळा वाटून घ्यायचा आहे आणि वरीचे तांदूळ सुद्धा वेगळे वाटून घ्यायचे आहेत.
बरं,
तर पहिल्यांदा आपण वरीचे तांदूळ आहेत ते वाटून घेऊया. तर हे बघा असं बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला हे साबुदाणे सुद्धा बारीक वाटून घ्यायचे आहेत. आणि पहिल्यांदा ना पाणी नाही घालायचं, पहिल्यांदा आपण फिरून घेऊया. मी हे दोन वेळा करणार आहे. तर आता यामध्ये ना पाणी घालायचं आहे आपल्याला. तर हे बघा मी साबुदाणे सुद्धा बारीक वाटून घेतलेले आहेत. आता हे यामध्ये काढून घेऊया. तर हे बघा आपले सर्व साबुदाणे वाटून झालेले आहेत. पण यामध्ये थोडंसं मीठ घालूया. आता हे दोन्ही साहित्य आहेत ना ते एकजीव करून घ्यायचे आहेत आपल्याला.
आता यामध्ये ना थोडासा पाणी घालूया. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण काय करूया, अर्धा ताससाठी आपण मुरवत ठेवूया. तोपर्यंत आपण काय करूया, पटकन चटणीसुद्धा करून घेऊया. तिथे मी शेंगदाणे आणि खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर जिरं घालूया, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ. आता मी इथे साधं मीठ घातलेलं आहे. जर का तुम्हाला उपासाचं मीठ घालायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. आता यामध्ये थोडा पाणी घालूया. तर ही बघा आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता वाडग्यामध्ये काढून घेऊया. आता चटणी चांगली मिक्स करून घेऊया. चटणी तयार झाल्याच्या नंतर आपण डोश्यासाठी उपासाची भाजी तयार करून घेऊया. आता आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे, तर जिरं घालूया. त्यानंतर आपण मिरची घालूया, कढीपत्ता आणि आता बटाटीसुद्धा घालूया. आता चवीनुसार मीठसुद्धा घालूया. मिक्स करून घेऊया. चला बटाटी एकदम मस्तपैकी एकजीव झालेले आहेत. तर आता आपण काय करूया, हे भाजलेले शेंगदाण्याचं कूट आहे ना ते घालूया आणि हे सुद्धा आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. चला आता उपासाची भाजी सुद्धा तयार झालेली आहे आणि ही भाजी आहे ना तुम्ही चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता.
क्या बात है.
गॅस बंद करते. चला आता आपण डोसे सुद्धा तयार करून घेऊया. इथे मी पॅन तापवत ठेवलेला आहे आणि पॅन ना चांगला तापला पाहिजे. एकदा की पॅन तापला ना का आपल्याला मध्यम करून घ्यायचा आहे गॅस. तर हा बघा आपला पॅन तापलेला आहे. आता यावरती ना आपण पाण्याचा हपका मारून घेऊया आणि पुसून घ्यायचा आहे. आणि बॅटर घालताना आपल्याला मध्यभागी घालायचं आहे.
आणि त्यानंतर आपल्याला ना तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेलसुद्धा लावू शकता, पण उपवास असला ना तर तूप लावल्याने चांगला लागतो. आता तुम्ही पाहू शकता दोन मिनिटांनी ही बाजूची कडा आहे ना ती सुटायला सुरुवात झालेली आहे. आता हा डोसा आहे ना तो आपण काढून घेऊया. हे बघा, आपले गरमागरम उपवासाचे डोसे तयार झालेले आहेत आणि सोबत उपवासाची बटाट्याची भाजी सुद्धा आहे आणि चटणी सुद्धा आहे.
तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते.
मी इथे दोन उकडलेली बटाटी घेतलेली आहेत, त्यानंतर कढीपत्त्याची पानं, हिरवी मिरची, लिंबू, जिरं, त्यानंतर मी इथे ओलं खोबरं खिसून घेतलेलं आहे, वरीचे तांदूळ, दही, शेंगदाण्याचे कूट, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कढीपत्त्याची मी पानं बारीक चिरून घेतलेली आहेत, साखर, जिरं आणि हे चवीनुसार मीठ.
तुम्हाला या सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आता सर्वात पहिल्यांदा आपण ही भगर म्हणजेच वरीचे तांदूळ हे आपल्याला शिजून घ्यायचे आहे, पण त्या अगोदर काय करायचं आहे, आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि धुताना ना आपल्याला दोन तीन पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता पाणी घालताना कसं घालायचं आहे, एक कप वरीचे तांदूळ असतील ना तर आपल्याला काय करायचं आहे, दोन कप पाणी घालायचं आहे. आता मी इथे ना दीड कप घेतलेला आहे, म्हणजे मी तीन कप पाणी घालणार आहे. चला आता यामध्ये ना थोडंसं मीठ घालूया, नंतर सुद्धा आपल्याला घालायचं आहे. आता या पाण्याला ना चांगली एक मोठी उकळी काढून घेऊया आणि इथे पाणी सुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. आता हा वरीचा तांदूळ आहे ना तो या पाण्यामध्ये घालूया.
आणि जसं आता आपण घरचा भात शिजवतो तसंच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे ना.
हो,
क्या बात है.
चांगलं एकजीव करून घेऊया. आणि हो, दहा मिनिटं ना आपल्याला मध्यम आचेवरती शिजून घ्यायचं आहे.
अशाच नवनवीन आणि घरगुती रेसिपींसाठी gharcha swaad हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
पाच मिनिटं झाल्याच्या नंतर हा वरीचा भात अर्धा शिजत आलेला आहे. आता काय करूया, आपण हा भात आहे ना तो चांगला एकजीव करून घेऊया.
आणि आता काय करूया, उरलेली पाच मिनिटं आहेत ना ते वाफेवरती आपण शिजून घेऊया. आणि आता आपल्याला शेवटी आहे ना तो गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. चला आता आपण झाकण खोलूया. हां, हा बघ आपला भात तयार झालेला आहे आणि पूर्णपणे शिजून झालेला आहे. आणि आता काय करूया, या भाताला ना एका बाजूला ठेवूया आणि याच्यावरती ना झाकण ठेवून पूर्ण थंड करून घ्यायचं आपल्याला. आणि तोपर्यंत आपण उपासाची चटणीसुद्धा करून घेऊया. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ओलं खोबरं आणि मिरची घालूया. त्यानंतर थोडंसं जिरं, साखर आणि हा लिंबाचा रस. आता तुम्हाला लिंबाचा रस उपासाला नसेल चालत ना तर नाही घातला ना तरीसुद्धा चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी घालूया. आणि आता ही चटणी आहे ना ती बारीक वाटून घ्यायची आहे आपल्याला. ही बघा अशी चटणी वाटून घ्यायची आहे. आता या चटणीला ना आपण तडका देऊया. आता बघा मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला काय करायचं आहे, जिरा आणि कढीपत्ता घालायचा आहे. आता जर का तुम्हाला कढीपत्ता उपासाला नसेल चालत ना तर नाही घातला तरी सुद्धा चालेल. मग फक्त तुम्ही जिऱ्याची फोडणी दिली ना तरी सुद्धा चालेल.
क्या बात है. बरं मला एक सांग, जर कोणाला या चटणीमध्ये कोथिंबीर वगैरे घालायची असेल तर घालू शकतो?
हां, चालत असेल तर काय हरकतच नाही. चला आता हा तडका आहे ना तो चटणीमध्ये घालूया. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हा वरीचा भात आहे ना तो भाकरीच्या पिठासारखा एकदम मळून मळून घ्यायचा आहे, तरच हे आपले वडे आहेत ना ते एकदम मस्तपैकी होतील. आता यामध्ये ना बटाटा किसून घेऊया. आता त्यानंतर आपण हे शेंगदाण्याचं कूट आहे ना ते घालूया. आपण ना अगोदर मीठसुद्धा घातलेलं आहे, तर आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसंच घालायचं आहे. त्यानंतर दही, जिरं, हिरवी मिरची. आता मी तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, तर तुम्हाला कमी तिखट हवं असेल ना तर तुम्ही कमी घालू शकता. कढीपत्ता. आता हे सर्व साहित्य आपल्याला भाकरीच्या पिठासारखं चांगलं मळून मळून घ्यायचं आहे.
चला आता आपण वडे बनवायला सुरुवात करूया. आता वडे तयार करताना आपल्याला थोडंसं ना हाताला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे कसं हे पीठ आहे ना त्या हाताला चिटकणार नाही, तर थोडंसं लावून घेऊया.
आणि आपल्याला हवं त्या आकाराचा आपण तयार करू शकतो ना.
हो, हा बघा असा गोल आकारामध्ये करून घ्यायचा आहे. नंतर काय करायचं आहे, थोडंसं बोटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि मध्ये होल पाडून घ्यायचा आहे. हा बघा,
क्या बात है, जबरदस्त.
तर हे बघा मी कढईमध्ये ना तेलसुद्धा मी तापून घेतलेलं आहे. आता काय करूया, एक एक करून आपण तेलामध्ये वडे सोडूया. आणि वडे टाकल्या टाकल्या ना पलटून नाही घ्यायचं आहे, नाहीतर काय होईल, हे वडे आहेत ना ते झाऱ्याला चिटकून बसतील.
मित्रांनो, या काही छोट्या छोट्या टिप्स आहेत ना, या बारकाईने लक्षात ठेवा आणि या फॉलो करा. नक्कीच तुमचे वडे सुद्धा सुंदर होतील आणि या टिप्स सुद्धा तुम्हाला उपयोगी पडतील, हो की नाही?
हो, आणि तळताना ना गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि वडे तळताना आपल्याला सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. तर चला आता आपण पलटून घेऊया.
हो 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 हो, जबरदस्त. कुठेही चिरा गेलेल्या नाहीत आणि कुठेही वडे फाटले वगैरे नाही आहेत. एकदम मस्तपैकी तयार होत आहेत, तुम्ही पाहू शकता. सेम जसे आपण घरामध्ये मेदू वडे तयार करतो तसेच हे उपवासाचे वडे सुद्धा तयार होत आहेत. ही सर्वात मोठी गोष्ट आहे, हो की नाही?
हो, हे बघा आपले मेदूवडे आहेत ना एकदम मस्तपैकी सोनेरी रंगावर तळून झालेले आहेत. आता काय करूया, यांना काढून घेऊया. हे बघा आपले उपासाचे गरमागरम मेदूवडे तयार झालेले आहेत आणि एकदम कुरकुरीत सुद्धा झालेले आहेत. थांबा मी तुम्हाला दाखवते.
आता ना मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. हा बघा.
ओ हो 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 हो, जबरदस्त, क्या बात है. पाहिलीत किती एकदम साधी सोपी आणि सुपर रेसिपी आहे ना. या उपवासाला ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि ट्राय केल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या घरगुती रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचा फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम माझी व्हिडिओवरती पाहत असाल तर आमचा इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला, असेच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेलकडून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.